माफ करा बरं का मला, कारण मी असं विचारते म्हणून. स्वामी समर्थांचे अस्तित्व आहे का? असल्यास तुमचा अनुभव नक्की शेअर करा. सर, प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद. उद्या जर तुमच्याकडे एखादी व्यक्ती आली आणि तिने विचारले की लाईट किंवा वीज अस्तित्वात आहे का? माझ्या घरी तर अंधार आहे, तर तुम्ही काय उत्तर द्याल? मीटर बसव, घरात ती वीज आली पाहिजे यासाठी वायरिंग कर, मग वीज सुरू होईल आणि घरात प्रकाश पडेल. तर माझेही तुमच्या प्रश्नाला हेच उत्तर आहे. हे विश्व एका देवी म्हणजेच डिवाइन ऊर्जेने भरित आहे. त्याला तुम्ही स्वामी समर्थ नाव द्या किंवा राम किंवा कृष्ण. ती तुमच्याकडे येण्यासाठी किंवा त्या ऊर्जेने तुमच्या आयुष्यात प्रकाश पडावा यासाठी ती तुम्हाला तुमच्या आयुष्यात आणावी लागेल. परमेश्वर ही एक वैश्विक ऊर्जा आहे आणि ती सर्व ब्रह्मांडात भरून राहिलेली आहे. तिला आपल्या घरी आणायचे तर काही नियम पाळून तुम्ही आणू शकता आणि त्याचा लाभ घेऊ शकता. कलियुगात स्वामी समर्थ असे आहेत की ते झटपट प्रचिती देतात. त्यांची योग्य पद्धतीने उपासना केली आहे आणि त्यांचे रिझल्ट आले नाही असे होतच नाही. सुरुवातीला साधी उपासना घ्या. रोज 108 वेळा नामस्मरण किंवा छोटी पोथी वाचन पण नियमित करा आणि श्रद्धेने पुढे उपासनेची गोडी लागली आणि गाडी वेग घ्यायला लागली तर काहीही मागायची गरज उरत नाही. अनेक भक्तांचा विश्वास आहे की स्वामी समर्थ हे शंकराचार्य यांचे पुनरावतार होते. स्वामी समर्थांच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणाऱ्या भक्तांचा अनुभव हा अतिशय गाढ आणि अद्वितीय असतो. त्यांचे दर्शन घेणाऱ्यांना त्यांच्या जीवनात शांती, सुख आणि समाधानाचा अनुभव येतो. काही भक्तांना स्वामींचे चमत्कारिक कार्य आणि दिव्य शक्तीचे अनुभव मिळाले आहेत. अनेक भक्तांना त्रास किंवा संकटाच्या वेळी स्वामी समर्थांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि त्यांचा विश्वास दृढ होतो. स्वामी समर्थांची शिकवण म्हणजे आत्मविश्वास, साधना आणि परोपकार. यांच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणाऱ्यांनाच त्यांच्या जीवनात एक प्रकारचा दिव्य मार्गदर्शन मिळते. स्वामींच्या शिक्षणामुळे भक्तांचे जीवन बदलले आहे आणि त्यांना आत्मशांती मिळाली आहे. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.